ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत श्रावण मास बसवज्योती कार्यक्रमाची उत्साहात सांगता. इचलकरंजीत श्रावण मासानिमित्त आयोजित अल्लमप्रभू बसवज्योती कार्यक्रमाची सांगता मोठ्या उत्साहात झाली. समस्त लिंगायत समाज, विश्वगुरु बसवेश्वर लिंगायत समाज सेवा प्रतिष्ठान, श्रावण मास बसवज्योती उत्सव समिती, अल्लमप्रभू योगपीठ आळते, राष्ट्रीय बसवदल कबनूर, बसव प्रज्ञा प्रतिष्ठान शहापूर आणि जागतिक लिंगायत महासभा यड्राव यांच्या वतीनं श्रावण मास बसवज्योती कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
जगद्गुरू बसवकुमार स्वामी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, ग्रामपंचायत सदस्य बाबासो राजमाणे, शशिकांत पाटील, रमेश मुकाशी, उमेश पाटील, गुरुप्रसाद कलशेट्टी, प्रसन्न परीट, राजगुंड पाटील आदींच्या उपस्थितीत शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा तसेच महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शोभायात्रेला प्रारंभ झाला. ढोल ताशा पथकाचा गजर करत युवती महिलांनी वचन दिंडी यात्रा, सामाजिक संदेश देणारे आकर्षक चित्ररथ हे शोभायात्रेचं आकर्षण होतं. शोभायात्रा कोल्हापूर रस्त्यावरील शिवमंदिरात शोभायात्रा आल्यानंतर तेथे विविध धार्मिक कार्यक्रम व सत्कार समारंभ वीरशैव लिंगायत समाजाचे अध्यक्ष गजाननराव सुलतानपुरे, अनिल स्वामी, लिंगराज कित्तुरे, विलास काताडे, सुशांत मुरदंडे आदींच्या उपस्थितीत झाला. यावेळी प्राध्यापक राजा माळगी यांनी विचार मांडले. यावेळी अण्णासाहेब शहापुरे, रुद्राप्पा कवडीकट्टी, मल्लिकार्जुन कवडीकट्टी, आप्पासाहेब नागुरे, अशोक जेऊर, भाग्यश्री स्वराज, रेखा संगमनट्टी, पवित्रा मुंडगनूर आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.